राम राम मंडळी, आपण आज श्री क्षेत्र नेवासा या ठिकाणी काशी विश्वनाथ मंदिरामध्ये आलेलो आहोत. आपण UTSAV MARATHIला नवीन असाल सबस्क्राईब लाईक शेअर करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक आणि आपल्या मित्रांनाही शेअर करायला विसरू नका. आपण आज काशी विश्वनाथ येथे आहोत. आपण याचं थेट प्रेक्षेपण पाहत आहोत. चला तर संपूर्ण परिसर आपण आज मंदिर कसं आहे, श्री क्षेत्र नेवासा येथील हे मंदिर आहे आणि अतिप्राचीन हे मंदिर आहे बघा. या मंदिराचं उद्धार अहिल्याबाई होळकर यांनी केलेलं आहे. अठराशे शतकामध्ये याची या मंदिराची केलेलं आहे. आपण याचं थेट प्रेक्षेपण पाहत आहोत. चला तर आपण आज व्हिडिओ सुरू करत आहोत. संपूर्ण परिसर स्व स्वच्छ आणि सुवासित वातावरण आणि या काशी विश्वनाथ मंदिरामध्ये संपूर्ण झाडे लावलेले आहेत बघा. आपण त्याचं थेट प्रेक्षेपण पाहत आहोत. सुंदर असं मंदिर आहे बघा. हेच काशी विश्वनाथ मंदिर आहे बघा थेट. आणि या काशी विश्वनाथ मंदिरामध्ये महाशिवरात्रीला भव्य यात्रा भरतं. आपण याचं थेट प्रेक्षेपण पाहत आहोत. आणि हो, आजच या ठिकाणी या मंदिराच्या जवळ असणारं मोहिनीराज मंदिर याचंही यात्रा सुरू झालेली आहे. आपण त्या मोहिनीराज मंदिराचाही आपण एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकर प्रेक्षेपण करणार आहोत आणि संपूर्ण माहिती मोहिनीराज मंदिराचं देणार आहोत. विष्णूचा अवतार कसा झाला आणि या ठिकाणी राक्षस कोणते होते आणि ते कुठे मारले गेले, विष्णूने अवतार कशा प्रकारे घेतले, हे मोहिनी अस्त्र सोडून त्यांचं वध केलं, आपण त्याचे व्हिडिओ संपूर्ण पाहणार आहोत. या ठिकाणी काशी विश्वनाथ मंदिर आहे बघा, अति प्राचीन मंदिर आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक सबस्क्राईब करायला शेअर करायला विसरू नका. याच ठिकाणी प्रवरा नदी वाहत आहे बघा, तुमच्या पाठीमागे आहे प्रवरा नदी.